नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्राण्यांच्या जंगलात घुमतोय मुलांच्या पाड्यांचा आवाज. शाळेत जायचंय ना, मग वन्य प्राण्यांना का घाबरायचं? नंदुरबारच्या नितीन पाटील या जागृत पत्रकाराच्या या वृत्तामुळे आता सर्वांचे लक्ष वेधले आहे. सातपुड्याच्या जंगलात विविध प्राण्यांच्या आवाजाची टरकाळी ऐकायला मिळते. त्या ठिकाणच्या जंगल वाटेवरून आता शाळकरी मुलांच्या पाडे म्हणण्याचा आवाज ऐकायला येतोय. ही किमया सातपुड्याच्या दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळेतील रुपेश कुमार नागनगावे व लक्ष्मीपुत्र उपिन या शिक्षकाच्या स्तुत्य असा उपक्रम आहे. खरं तर शिक्षणाच्या वाटा आता आधुनिक आणि तांत्रिक जरी झाल्या असल्या तरी खरंच दुर्गम भागात पोचल्यात का त्या? तर नाही. आजही राज्याच्या अनेक दुर्गम जंगल भागातून कित्येक किलोमीटर पायपीट करत शाळकरी मुलांना जावं लागतं. परंतु कुशल वैचारिक दिशा असणारा शिक्षक असेल तर ही मुलेही आपल्या भविष्याच्या वाटा यशस्वी करू शकतात, याचं खास उदाहरण सातपुड्याच्या या दुर्गम भागात होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील जंगलात रोज सकाळी संध्याकाळी असे आवाज ऐकू येतात. ज्या आदिवासी मुलांना घनदाट जंगलातून पाच ते सहा किलोमीटर पायी चालत शाळेत जावे लागते, त्यांचा हा आवाज आहे. बिबटे, अस्वल यासारख्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्याची नेहमीच भीती असते. त्यावर मात करण्यासाठी समूहाने शाळेत जाणारी मुलं मोठ्या आवाजात पुढे कविताही म्हणतात. त्यासाठी नेतृत्व करणारा एक पाट नेताही आहे. तो मुलांच्या समूहातील सर्वात मोठा मुलगा असतो. तो इतर सर्वांना पाढेही शिकवतो. इतर मुले त्याच्या मागे पाढे म्हणतात देखील. मुलांना वन्य प्राण्यांची भीती वाटू नये यासाठी धडगाव तालुक्यातील कालखेत पाडा येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी हा उपाय शोधलाय. तो म्हणजे पायी पायी पाठांतर या विशेष अशा उपक्रमातून या शाळेतील दोनशे साठ विद्यार्थ्यांना रस्त्यात कमीत कमी सहा किलोमीटर घनदाट जंगल लागते. त्यांना डोंगरदऱ्यातूनच जावं लागतं. वन्य प्राण्यांची भीती वाटू नये आणि ते मुलांच्या जवळ येऊ नये यासाठी हा उपक्रमच सुरू केला आहे.
त्यामुळे मुलांचा आत्मविश्वासही वाढला आहे. काही असो, एवढं मात्र खरं म्हणावं लागेल की कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नसणाऱ्या या शैक्षणिक वाटेवर आता मुले शौर्य आणि शि शिक्षणाचे धडे गिरू लागले आहेत. शासन असो अथवा खाजगी शिक्षण सम्राट असो, यांच्या कानावर या जंगलवाटेतून घुमणाऱ्या पाड्यांचा आवाज कधी पडणार आणि म्हणजेच शिक्षण व्यवस्थापनेला जाग कशी येणार याकडे आता सर्वांचं लक्ष वेधले आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे.